विन दाखवा ना.
शिवसेना, अरे कोण आला रे, कोण आला? शिवसेना.
दोन मिनिट. विन घे ना, मोन्या घे, मोन्याला घे ना.
निश्चितच शिवसेनेचा जो निकाल आहे तो निकाल आपण पाहिला तर अगदी कमी जागा लढून आम्ही चांगल्या प्रकारच्या जागा जिंकण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यामध्ये लोकांच्या आशीर्वादाने, सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने, माननीय आनंद दिघे साहेबांच्या आशीर्वादाने आणि माननीय पक्षप्रमुख एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वामुळे आज आपण पाहतो की भिवंडीमध्ये चांगलं यश शिवसेनेने संपादन केलेलं आहे. निश्चितच गेल्या 4-5 वर्षामध्ये जो काही विकास निधी Maharashtra राज्याच्या मुख्यमंत्री म्हणून माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी आणि आताचे उपमुख्यमंत्री म्हणून त्यांनी केलेला जो दिलेला विकास निधी आहे त्या निधीच्या माध्यमातून भिवंडीचा चांगल्या प्रकारचा विकास झाला आणि त्यामुळेच आज आपण पाहतो की लोकांचा विश्वास शिवसेनेवर आणि सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांवर वाढलेला आहे. लाडकी बहीण असेल, लाडके भाऊ असतील आणि अनेक गोष्टी आहेत की त्या सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी लोकांचा विश्वास वाढला आणि त्याचं रूपांतर हे मतामध्ये झालेलं आहे. प्रभाग क्रमांक 13 मध्ये 4 उमेदवार निवडून आलेले आहेत. प्रभाग क्रमांक 15 मध्ये 3 उमेदवार निवडून आलेले आहेत. प्रभाग क्रमांक 21 मध्ये 4 उमेदवार निवडून आलेले आहेत. प्रभाग क्रमांक 22 मध्ये एक उमेदवार निवडून आलेला आहे आणि इतरत्र ज्या ठिकाणी आम्ही उमेदवार दिले होते त्या ठिकाणी देखील मतांचं कॅल्क्युलेशन केला तर निश्चितपणे लोकांमध्ये विश्वास वाढलेला आहे आणि म्हणून या ठिकाणी विजयी उमेदवारांचे सर्वांचे अभिनंदन करत असताना भिवंडीच्या जनतेचं आणि खास करून आमच्या ह्या प्रभागातल्या सर्व जनतेचं, त्यामध्ये आमचे ग्रामस्थ असतील, सोसायट्यांची सर्व लोक असतील आणि जे मतदार बंधू भगिनी आहेत त्या सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनीच विश्वास ठेवला आणि म्हणून हे उमेदवार जिंकलेले आहेत आणि त्या सर्वांसाठी हे उमेदवार निश्चितपणे कायमस्वरूपी त्यांच्या सेवेत राहतील आणि त्यांच्यासोबत आम्ही देखील सर्वजण त्यांच्या सेवेत राहू एवढंच आजच्या प्रसंगी सांगतो. धन्यवाद.